पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. राज्यात एकच एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता म्हणजे तेरा तारखेपासून म्हणजे तेरा सप्टेंबरपासून ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत राज्यात उघाड राहणार आहे. ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं असेल तुम्ही काय करा, ह्या आठ दहा दिवसात काढा, एक दिवस ऊन द्या, नंतर त्याच्यानंतर झाकून ठेवा, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पुन्हा वीस तारखेला परत पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये वीस सप्टेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर बार्शी, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्हा या भागात तर बारा तारखेपासून म्हणजे कडक चांगलं ऊन सूर्यदर्शन होणार आहे. आणि ज्यांच्या शेतकऱ्याचा उडीद असेल, ज्यांचं सोयाबीन काढणी चालू आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी. विदर्भामध्ये मात्र चौदा तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि त्यांच्यासाठी ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन आलेलं आहे त्यांना त्या आठ दिवसात आलेलं असलं तर तुम्ही काढा, झाकून ठेवा. नसता परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी परत म्हणजे सोयाबीन काढणीसाठी शेतकऱ्याला यावेळेस वरुण राजा चान्स देणार आहे, म्हणजे विश्रांती घेणार आहे, सोयाबीनच्या वेळेस विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.